राज्यात सुरू असणाऱ्या ड्रंक अँड ड्राईव्हच्या प्रकरणांनी महाराष्ट्र हादरलाय. पुणे, मुंबई इथं घडलेल्या प्रकरणांनी राजकारण ढवळून निघालंय. दुसरीकडे बड्या धेंडांना वाचवण्यासाठी प्रशासनाची तत्परताही दिसली आहे. देशभरातून या प्रकाराबद्दल संताप व्यक्त होत असताना आता सरकारनं आणि पोलिसांनीच या प्रकरणी कठोर पावले उचलली आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रात्री उशिरापर्यंत सुरू राहणाऱ्या बार, पब्ज आणि रेस्टॉरंटवर कारवाई करण्याच्या सूचना मुंबई पोलीस आयुक्तांना दिल्या आहेत. कारवाईत आढळलेल्या हॉटेलचे लायसन्स आता रद्द होणार आहे. दुसरीकडे पुणे पोलीस आयुक्तांनीही तळी उचलली आहे. दारू पिलेला सापडला तर त्याचे ड्रायव्हिंग लायसन्स रद्द करण्यात येणार आहे. एकंदरच हे नेमकं प्रकरण काय आहे हे आपण पाहूया. गेल्या काही दिवसापासून पुण्यात ड्रंक अँड ड्राईव्हच्या घटना वाढल्या. सर्वात जास्त चर्चा झाली ती पोर्शे कार अपघातापासून. त्यात एका तरुणाला आणि एका तरुणीला आपला जीव गमवावा लागला. या अपघातात राजकारण शिरल्यानंतर हे प्रकरण गाजलं. गेल्या 6 महिन्यात पुण्यात 1684 मद्यपी गाडी चालवताना सापडलेत. पण फक्त आरोपी पकडून खटले दाखल करून काहीच होत नाही हे वाढत्या प्रकरणानंतर समजलं. सरकार आणि पोलीस दोघंही जागे झालेत. त्यामुळं हे प्रकार रोखण्यासाठी आणि एकंदरच निष्पाप जीव वाचवण्यासाठी सरकार व पोलीस कठोर पावलं उचलणार आहेत. पुण्यातील बहुचर्चित कल्याणीनगर कार अपघात प्रकरणानं देशात संताप उसळला होता. आरोपीला वाचवण्यासाठी सर्वच यंत्रणा कामाला लागल्याचं सुरुवातीला दिसून आलं होतं. जनक्षोभ वाढताच त्याच यंत्रणांचा सूर आणि नूर पालटला. त्यानंतर गेल्या रविवारी बोपोडीत हिट अँड रन प्रकरण घडलं. फरसखाना ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षकांना काही मद्यपींनी पेटवून देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पोलीस आणि प्रशासन खडबडून जागं झालं. मुंबई व पुण्यातील पोलिसांसह थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही आता या प्रकरणात ॲक्शन मोडवर आले आहेत. या पुढे जर आता कोणी चालक दारू पिऊन गाडी चालवताना आढळून आला तर पहिल्यांदा त्याचे ड्रायव्हिंग लायसन्स 3 महिने रद्द केले जाईल. त्याच व्यक्तीने जर पुन्हा गुन्हा केला तर 6 महिन्यापर्यंत त्याचा परवाना रद्द होणार आहे. मात्र तिसऱ्या वेळी तीच व्यक्ती पुन्हा आढळून आली तर तेव्हा मात्र त्याचे ड्रायव्हिंग लायसन्स कायमस्वरूपी रद्द होणार असल्याची माहिती पुणे पोलीस उपायुक्त रोहिदास पवार यांनी दिली. दुसरीकडे मुंबई महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनानं शहरातील पब्स, बार, रेस्टॉरंटची नियमित तपासणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. पब्स, बार, रेस्टॉरंट चालू ठेवण्याच्या वेळा, ध्वनी प्रदूषणाचे नियम, आवश्यक असणारे परवाने या संदर्भात वेळोवेळी तपासण्या कराव्यात आणि रात्री उशिरापर्यंत चालू राहणारे बार, पब्स, रेस्टॉरंटवर कारवाई करावी, त्यांचे लायसन्स रद्द करावे अशा सूचना खुद्द मुख्यमंत्री शिंदे यांनी दिल्या आहेत. सरकार व पोलिसांनी घेतलेल्या या कठोर निर्णयानंतर तरी मद्यपींची झिंग उतरेल का हा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. अतिलाडानं बिघडलेल्या आपल्या दिवट्यांना घरातूनच प्रथम सुधारावं लागणार आहे. चौथ्या गिअरची नशा संस्काराच्या लिंबू पाण्यानं उतरावी लागणार आहे. आपला कुलदीपक कुठे दिवा लावतो, किती वाजेपर्यंत दिवा पाजळतो याकडे घरच्यांना लक्ष द्यावं लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत बघत रहा Oneindiamarathi.